मित्रांनो, ताज हॉटेलला यायचं स्वप्न होता, आज तो स्वप्न पूर्ण झालंय. या गरीबाला घेऊन आलोय, गरीबाला मी पूर्ण केले. गाईस काही चुत्या बनवला मला. गाईज लय बिल झाला, चुत्या बनवला मस्त. आमच्या कोलसवाडीमध्ये दोन वडेपाव खाल्ले असते मी. मला लाज वाटायला लागले. हे बघ, आईच्या आईला पलपोट घेऊन जा घरी.
खुर्ची काढ ठेवू का?
गाई यो कुठला म्हशावरून आणले का पलपोट?
जागाच नाही रे त्याला ठेवायला. हे याला द्यायला सांग नाही.
गाईज आता आपला घरचा पाणी पण सेम असतो ना, आणि हा पाणी पण सेम आहे, पण ही पियाचीच मजा अलग आहे, कारण महाग आहे ना. माझ्या बायकोला पण मी अशी ज्वेलरी घेईन. बघा तुम्ही, तुझा हात कोणचा आहे? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे ताज हॉटेलला. काल कालच प्लॅन झाला आमचा की चला उद्या वैताग आले तर ताज हॉटेलला जाऊया. तर चला गाईज, पूर्ण ब्लॉग जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा. आणि आम्ही पहिल्यांदा चाललोय ताज हॉटेलला. आणि तुम्हाला सगळं दाखवल, तिथला प्राईस काय आहे, कॉस्ट काय आहे, आतमध्ये कसं आहे, सगळं दाखवतो मी. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला गाईज जाऊया आणि डायरेक्ट ताज हॉटेलला भेटूया आता. तर चला तर चला गाईज, फायनली पोहोचलेलो आहे आम्ही आता. आणि आता इथून याची एंट्री बघू ना, एंट्री ये रे इकडं. गाई याची एंट्री बघू इकडून आता. आणि आतमध्ये गेलो तुम्हाला बघू, चला बक्कू बक्कू बघू चला.
बघतोय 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 भेंड्या.
गाईज आतमध्ये आलोय, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाहीये, तरी पण मी गपचूप व्हिडिओ चालू करतोय.
काय ऑर्डर?
ते काय टमाटा संत्री
काय ताज
बघ किती याच्यात
उन्हात बसवलंय हे अक्षय, उन्हात बसवलंय.
इडली सांगू का
काय बडीशप बडीशप
गाईज? कितना आला गाईज? इडली गाईज, इडली दीड हजार रुपयाला आहे.
बघू अक्षय, मेन्यू कार्ड बघू एक मिनिट.
मला एक दे गपचूप बघा, मोबाईल होता तू चॅनल बघ गावाला काय आहे रे, मधला आहे मुद्दाम घुसून देतो ते चेहरा बघता आपला.
चाय नाश्ता
हे अक्षय, पिझ्झा मागव.
कुठे
काय बोलतो?
पिझ्झा.
ना ते नाही की करलो ना चिकन तुला. हा अच्छा, कोणता तुम्ही टेस्ट में कोणता अच्छा? मित्रांनो, ताज हॉटेलला यायचं स्वप्न होता, आज तो स्वप्न पूर्ण झालंय. या गरीबाला घेऊन आलोय, गरीबाला मी पूर्ण केले. गाईज, याची इच्छा होती की ताज हॉटेलला यायचा, आज घेऊन आलो.
करू अक्षय
कसं वाटतंय बरं?
मी तुझं स्वप्न पूर्ण करा कसं वाटतं?
आज आज याचं स्वप्न मी पूर्ण केलं आहे.
आज मी नाही केलं याचं स्वप्न.
गाडी काही त्याची इच्छा होती की ताज हॉटेलला जायचा, तर आज याला घेऊन आलोय.
रडू नको रे.
परत घेऊन येईल रे तुला बाला.
काहीच विषय का सांगतो ना मी, इथं आहे ना, इथं व्हिडिओ अलाउड नाहीये. आम्ही गपचूप व्हिडिओ काढतोय ना, जाताना व्हिडिओ हाईड करल, कारण फुकट याला ब्लॉग डिलीट केला तर आपण ब्लॉगसाठी आलोय, आपण थोडी खायला आलोय. <laughs> चला आता फोटो घेऊ आपण.
प्लेटीत घ्यायचा असतो. कसा अक्षा?
गाईज व्हिडिओ काढतो, एक नंबर आहे.
थांब थांब जे गौरव.
काय हो म्या, तो उभी काय
गाईज मला वाटलं टेस्ट चांगली नसेल, पण टेस्ट आहे.
आता दोघांचा घे ना ज्यूस घेताना आपला
हा जरा ज्यूस घेऊ खा घर पी ना.
फोटो केला ना
तुम्ही मला तुमचा फोटो मारू, मी ज्यूस पितो.
तिथं बाहेर बोल का आलं Taj Hotel होता. अरे बा मला पण दे ना. उम्या थांब ना.
हा हा
तो उम्या प्लेटीत घ्या, प्लेटीत घ्या, हे देऊन टाक.
मजा आली गाईज.
थांब एक मिनिट, उम्या मला फोटो घे. प्लेटीत घे, त्या प्लेटीत घे पाहिजे.
चला प्लेट घ्या रे पहिले.
प्लेटीत घे ना. उम्या, आक्या मला
चला गाई वाढून घेते. गौरव पलपट घे, यो पलपट घेऊन जा.
कुठे परवडा
थांब ए थांब गौरव, हसू नको ना एवढा जोरात, एवढा जोरात का हसतोय?
बॅटरी मला जागा नाही राहिली.
त्याला गाई जो हसतो असा ना की मला मला लाज मला लाज वाटायला लागले. हे बघ आईच्या आईला पलपोट घेऊन जा घरी.
खुर्ची का ठेवू का?
गाई यो कुठला म्हशावरून आणले का पलपोट?
जागाच नाही रे त्याला ठेवायला. हे याला ढेला सांग डाडक्याला.
<laughs>
ते क्लिक करत राहतो मी बोलतो.
गाई चला आता मी खाण्यावर झोड घेतो आता मस्तपैकी.
एक काढून दाखव,
यांना फोटो काढू द्या आता आणि मी पटापट खातो.
एक काढून दाखव, एक काढून
तुम्हाला पूर्ण दाखवू का मी? अजून तिकडे आहे ना, तिकडे बुकिंगवाल्यांचे आणि इथं बिना बुकिंगवाल्यांचे.
असं नको ना करू, असं का नाही करू?
गाईस पाण्याची बॉटल भरतोय,
किती वाली आहे?
वॉटर घरी घेऊन जाय, चालता येत नाही.
नाही घरी घेऊन जायची नंतर. काय रे
बघ ना असे हे
थांब ना, हे तिकडे जातोय.
नाही नाही बोललो ना त्याला मी, असं असतं काय
टेस्ट आहे का पाण्याला बघ जरा.
हे काय
नाही खारट आहे. गाईज आता आपला घरचा पाणी पण सेम असतो ना, आणि हा पाणी पण सेम आहे, पण ही पियाचीच मजा अलग आहे, कारण महाग आहे ना.
खातोय.
घात बघ. पहिल्यांदा मला पाणी पिल्यावर आनंद झालाय, कारण कारण पाण्याचा पैसा दिले ना गाईज.
मला पिझ्झा खाऊ,
लय गाईज पाणी पण लय महाग आहे.
पाणी ठेव मला पण, मला पिऊ दे, बघू दे एकदा टेस्ट करतो.
एक पाणी टेस्ट कर, कसं आहे पाणी?
ताज पाणी, ताज
ताज पाणी आहे ना. गाईज प्लीज वेटर बिल लेके आ.
आहे का जागा कुठून? गेट बीट आहे, एक एक निघा.
पला पलाव जागा नाही कुठून. गाईज चला आता बिल मागू आणि तुम्हाला मेनू कार्ड दाखवू का? मला तुम्हाला बिल किती आले ते दाखवतो बिल.
एक थेंब पण नाही ठेवणार तो.
मोबाईल ठेवायला लागेल काय गौरे?
नाही, एक थेंब पण पड ठेवायचं नाही बॉटलीत.
गाईच्या घरात पैसे दिले ते म्हणून बॉटलीमध्ये एक थेंब पण ठेवला नाही. आखी खाली आखी खाली गेले.
ती ना ती याला ते उम्याला ते
गे रे बॉटल चाट जरा.
ज्यूस करडून घे. आनंद आहे रे पाणी प्यायला इथं. हा का किती दिवस अंड्यात पिऊन
पाणी प्यायला आनंद आहे. काय करतोय?
खोलत नाही पाट खोल याला दाखव खोल तर
घे ना, घे साखर घे, घे ना तू, घे ना साखर. म्हणजे वरती करा.
नाही इथून येतं खालून चटके इथून रे.
काय साखर आहे का?
अरे खालूनच येते काय आपल्या तर वरून येतं ना, इथं खालून आहे बघ.
काय हा मी इज्जत घालवशील, थांब जरा.
नाही तर आपण तोडून टाकलं ते पाट.
गाई काही चुत्या बनवला मला. गाई लय बिल झाला, चुत्या बनवला मस्त. आमच्या कोलसवाडीमध्ये दोन वडेपाव खाल्ले असते मी.
पोडली पोडली घे ना बॅगेत भर त्या पहिला बिल आता भर.
थांब गाईस, जो गौरा गांगरले हा ताज ताज हॉटेलला आलंय, याला असं वाटते की कुठं आलोय मी.
नाही रे काय करणार.
हा हा गाईस, या काय आहे? याच्या लोणचा भरले वाटते, लोणचा भरले वाटते याई.
हे बघ सॉस, हे काय आहे पिरी पिरी, ही मिरची, तंबाखू, साखर.
पिरी पिरी. <laughs>
कोल्हापुऱ्या.
हे साखर खोलाची कुठून बाबा?
गाईस गाईस व्हिडिओ अलाउड नाहीये तरी मी व्हिडिओ काढतो मी तुमच्यासाठी.
आक्या साखर खोलाची तरी कुठून? हे बघ अरे
ओके.
हे ओरिजिनल आहे का?
<laughs> भाऊ भैया.
बाबू जाऊया.
काही रेस्टरूम
मला सरळ
डोनाल्ड ट्रम्प
दिसू ना, आम्ही दिसू ना. अरे माझा फोटो पण आहे का इथं?
चेक करायला लागेल.
मला ना आधी व्हिडिओ करा, हाईट करा, व्हिडिओ हाईट बघतो. गाईचा वॉशरूम बघा, काही वॉशरूम बघा, वॉशरूम आहे ना काकू? चला वॉशरूमला जाऊन येऊ. गाई तिथं ज्वेलरी बघा, ज्वेलरी. बाबा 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 डेंजर. ही कोणची बॅग आहे? <laughs> चला माझ्या बायकोला पण मी अशी ज्वेलरी घेईल बघा तुम्ही. यो हात कोणचा आहे?
फुल बोलतो, हात देतोय.
गाई आता आम्ही आलोय गेटवेला. पक्की गर्दी इथं आई बघू शकता.
जायचं कार्यक्रम वाटतं.
दादा, तू पहिल्यांदा आले गेटवेला?
किती पहिल्या किती वेळा आले आपण नाही घालतो आई बाबा आपण.
किती वेळ आले? काही चला आता थोडा फिरू इथं, थोडा फिरू इथं, नंतर मग जाऊ घरी, कारण दोन तीन घंटे झाले आम्हाला फिरून फिरून.
अरे कार्यक्रम आहे आपला नाही का रे?
जाऊ का रे? आजचा माय तू. चला गाई, जाम मजा आली नाही एवढी. कसं वाटलं तुला?
एक नंबर, एक भारी वाटला रे.
कसा एक्सपिरियन्स कसा होता? भारी का? खुश ना?
खुश नाही अजून तर लय जायचे.
मग काय विषय असा की अलाउड नाही आहे व्हिडिओ, त्याच्यामुळं जे आतमध्ये दाखवण्यासारखं खूप काही आहे, पण यायला व्हिडिओ अलाउड नाही, मजा नाही.
आता
तरी तरी मी गपचूप गपचूप खूप काही घेतला.
फोटो काढू शकतो.
आता आपण तिकडे गेटवे तिथे जाऊ, बघू तिथं फॉर तिथं फॉरेन कुठं बुर्ज खलिफाला.
आता बुर्ज खलिफाला कधी तिथला दौरा आहे ना आता.
अरे इथं चहा प्यायला पैसे नाही तुझ्याजवळ. गाई चला तर गेटवे मध्ये जाऊन तिथं जाऊ, गेटवेच्या इथं त्याच्या फॉरेनर भेटता का बघू आपण. चला
अर्धे अर्धे भरले का आता?
गाई, ताज हॉटेलला गेलते ना, आता कोळसवाडीमध्ये वडेपाव खायला आला ते.
आता कोणसाठी भरी
तिकडे शेट होतो ना, आता इथं गरीब झालो आम्ही. बघा दोनशे घेतली नुसती. जाऊ दे आपल्या ह्याच बारा वडापाव, ड्रॅगन रोल. गरीब हो ना आपण. तो बघ, तो बघ आईला तुमच्या जर काही जाम मजा आली.
अजून एक सांग वडापाव.
यायला खूप टाइम झाला पण काय नाही.
और एक वडापाव दो भाई, भाई और एक वडापाव.
हा इथं खाशील ना वडापाव, इथं इथं शंभर मध्ये काम फिट होतोय, इथं साडेतीन हजार बिल होतोय. चला गाईज खाऊन घेऊ.
एक वडापाव किती लागेल तिथे मग? पाचशे रुपये.
चला गाईज खाऊ पटापट. तर चला मित्रांनो, मस्त घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि मित्रांनो एवढी मजा आली ना, कारण आम्ही पहिल्यांदाच गेलतो ना, अशी मजा घ्यायला पण लाईफमध्ये अशी मजा घ्यायला पाहिजे आपण. आणि जाम दिवस झाले आम्ही जाणारच होतो की जाऊ जाऊ, पण टाईम भेटत नव्हता. तर कालच यांना बोललो मी अचानक की चला जाऊ, आणि खरंच जाम मजा येते काहीच. तुम्ही पण जा तुमच्या फॅमिलीला घेऊन. आपल्याला असं वाटतं आपण आपण कधी जात नाही तर आपल्याला असं वाटतं की जाम खर्च होतो, असं काहीच नाही. आता आम्ही बघा, आम्ही मागवला साडेतीन हजार रुपयेच खर्च झाला. म्हणजे काय आलता, आम्ही जेवण वगैरे गेलतोच, पण आपण काय फक्त फोटो बिटो काढतो. उलट मस्त गेलो, फोटो वगैरे काढली, मजा केला. आणि आतमध्ये येऊन फिरण्यासारखं खूप काही आहे. फक्त व्हिडिओ व्हिडिओ अलाउड नाही आहे, पण मी गपचूप तुमच्यासाठी फक्त व्हिडिओ व्हिडिओ काढला ते. आणि काय जास्त महाग नाही काही, तुम्ही पण जाऊ शकतात. कारण खूप जणांना स्वप्न असतो की ताज हॉटेलला जायचे जायचे. हा आमचा पण बारीकपणी स्वप्न होता तो, पण काही काही नाही, बिंदास जायचा, मजा करायची, लाईफ एकच लाईफ भेटले, फुल फिरून फिरून मजा घ्यायची. आणि माझे ब्लॉग काय येत नव्हते कारण मी झालो काही एकदम आळशी. पण आता तुमच्यासाठी कंटिन्यू ब्लॉग येतील, एक दोन दिवस नाही येऊ शकत, पण आता मी पूर्ण प्रयत्न करेल, कारण मला एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत. तुमच्या प्रेमामुळं माझे साठ हजार सबस्क्रायबर झालं ते, आणि आता एकसष्ट हजार होणार आहेत. तर जर मी आता थांबलो तर मी कायमचा थांबून जाईल, त्यामुळे आता थांबायचा नाही गाईज. एक लाख सबस्क्रायबर करायचे, तुमचं प्रेम असा असू दे, जेवढे पण ब्लॉग येतील त्याला खूप प्रेम करत जा आणि जाम पैसा येऊ द्या. चला गाईज, जर नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. बाय बाय. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला.